आढावा बैठकीचा निष्फट आदिवासी विकास विभागामार्फत शासनाचा मोठ्या प्रमाणामध्ये निधी खर्च होत असतो पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे विशेषतः डहाणू पालघर हे प्रकल्प आहेत आदिवासी प्रकल्प हे संवेदनाक्षम प्रकल्प आहेत आणि मोठ्या प्रमाणावर शासनाचा निधी हा आदिवासी भागामध्ये दळणवळ वाढण्याकरता संपर्क यंत्रणा निर्माण करण्याकरता खर्च होतो असं तक्रारी होत्या की पंतप्रधान ग्रामीण सडक योजना सार्वजनिक बांधकाम आणि जिल्हा परिषद हे एकाच कामासाठी खर्च करत आहेत त्यामुळे आदिवासी निधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अपहार होत असल्याच्या तक्रारी आज त्या संदर्भामध्ये या तीनही यंत्रणा संबंधित सर्व अधिकारी आदिवासी प्रकल्पामध्ये पोलीस अधिकारी यांची बैठक घेण्यात आली माहिती घेण्यात आली आणि त्यामध्ये काही गंभीर त्रुटी लक्षात आलेल्या आहेत प्रत्यक्षाशी हानिशा करण्याकरता तीनही विभागांचे कार्यकारी अभियंत्यांना पंचवीस फेब्रुवारीपर्यंत आत्तापर्यंत झालेल्या कामात पाच टक्के कामाची पाहणी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत त्यांनी केलेल्या कामाच्या पाच टक्के काम हे मी स्वतः आणि प्रकल्प अधिकारी आम्ही जाऊन तपासून आणि त्यानंतर मी या प्रकरणामध्ये शहानिशा काय आहे ते सत्य डोळ्यासमोर घेऊ दरम्यानच्या काळामध्ये कागदपत्रांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बनावटगिरी केल्याचं फोटे दस्तऐवज बनवल्याचं लक्षात आलेलं आहे एकाच फोटोखाली अक्षांश रेखांश तेच असतात लोकेशन मात्र वेगळं दाखवण्यात आलेलं आहे हे कसं झालं हा तपासाचा भाग आहे परंतु या गंभीर त्रुटी लक्षात आलेल्या आहेत आणि त्या संदर्भामध्ये संबंधित कार्यकारी अभियंत्यांना गुन्हे दाखल करण्याबाबतचे सुद्धा निर्देश या बैठकीमध्ये देण्यात आलेले आहेत आदिवासी भागातला निधी हा योग्य पद्धतीने वापरला गेला पाहिजे आदिवासी भागाचा आणि आदिवासींचा विकास झाला पाहिजे अशी शासनाची धारणा आहे आणि त्यादृष्टीने आढावा समिती काम करते आहे आज विक्रमगडमध्ये या दृष्टीने बांधकामाच्या संदर्भामध्ये माहिती घेण्यात आली आढावा घेण्यात